दिलाय, नक्की काय म्हणणं आहे? गणित मान्य आहे का वेगळा विचार आहे?
नाही नाही नाही, मी छेद दिला नाही. मला राजकारणातलं जागा वाटपाचं नवीन असं एक आघात ज्ञान किंवा माहिती मला जाणकारांकडे, त्यांचं राजकीय जाणकार जे आज रायगड जिल्ह्यातले आहेत त्यांच्याकडनं ऐकायला मिळालं, त्याच्यामुळे मी असा एकदम स्तब्ध झालेलो आहे. मला असलं गणित जागा वाटपाचं इतके भागिले इतके, त्याला वरती इतके, असलं कधी मला 40 वर्षात माहिती नसल्यामुळे मी अनभिज्ञ आहे. त्याच्यामुळे मी माफी व्यक्त करतो की मला हे सगळं माझ्या अकलेच्या डोक्याच्या सगळं पलीकडचं आहे. त्याच्यामुळे मी अभ्यास करीन हे कसं कसं होत असतं, कसं जागा वाटप करायचं, त्याचं सूत्र काय असतं. कारण लोकसभा विधानसभेचं जागा वाटप 14 सालापासून मी प्रदेशाध्यक्ष असताना काँग्रेसबरोबर केलं, 19ला केलं, 24ला भाजप शिवसेना यांचा लोकसभा विधानसभेचं जागा वाटप केलं. पण असलं सूत्र कधी माझ्या कानावर न पडलं असल्यामुळे मी भांबावून गेलेला आहे.
तुम्ही मगाशी भाषण करताना असं सांगितलं की ये तो एक ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे. राष्ट्रवादीच्या रडारवर अजून कोण नेते?
नाही, काळाच्या ओघामध्ये पाहायला मिळेल. आज काय, आज सुशांत आहे, सुशांत आज एवढंच आहे.